सिसिलियन <coughs> डिफेन्समध्ये झालेला गे गेम आहे Sicilian defense आणि फार सुंदर चेकमेट आहे. Sicilian defense E four, C five, knight F three, knight C six, bishop to B five, E six, castle, knight E seven, C three, A six. तर एटी सिक्स नंतर ऑब्वियसली बिशप पाठीमागेच घेतात, पण इथे कॉम्प्युटर सजेस्ट करतो की नाईट मारून टाकायचा, म्हणजे बी क्रॉस सी सिक्स आणि बी क्रॉस सी सिक्स. इथे याचं डबल पॉन होते, पण ठीक आहे, यांनी मागे घेतला, ए फोरला घेतला, बी फाय, परत थ्रेट, बिशप सी टू एकदम मागे घेऊन टाकला, डी फाय. आता ई फाय चालतो खेळला, ठीक आहे, तसं प्रोटेक्टेड पॉन आहे, पण ही पण चांगली मूव होती. D four, E five, D four, bishop to E four. नाईटला आता थ्रेट दिले, त्याला नाईटचं प्रोटेक्शन आहे. हां, bishop to B seven black खेळला आहे. कॉम्प्युटर सजेस्ट करतो आहे पॉन पुढे घ्यायचं आहे, पॉनमध्ये जाऊन बसलं असतं. हां, कारण बिशपने मारलं तर वरून क्वीनचा सपोर्ट आहे. हां, आणि अडचणीचं ठरलं असतं पांढऱ्याला ते. Bishop B seven, A four, knight G six. हां, आता या नाईटला बिशपचा इथे सपोर्ट आहे, तर हा नाईट त्याने काढून जी सिक्सला घेतला. ए क्रॉस बी फाय. इथे पण डी थ्री चांगली मूव होती, बिशपला सपोर्ट झाला असता. A cross B five, rook cross A eight. नाहीतर या रुकला तर थ्रेटच आहे आणि याला काय सपोर्टच नाही पांढऱ्याला. हां, rook cross A eight, bishop cross A eight. Computer suggest करतो क्वीन नाही, म्हणजे क्वीन ही ओपन फाईलवर आली असती, ए ए फाईलवर आली असती.
हां, knight A three. Computer suggest करतो क्वीन ई टूला घ्यायची आहे, पॉन वल्नरेबल आहे बी फाय. हां, त्याला कसला सपोर्ट नाही. च्या नाईट पिन होतो आहे, त्याने हेच त्याला साध्य करायचं आहे, नाईट बाहेर काढायचं आणि पॉन मारायचं. Knight A three, knight A seven, पॉनला नाईटचा support, bishop cross A eight, bishop cross A eight, queen cross A eight, queen to B three. हां, या पॉनवर डबल अटॅक नाईटचा आणि क्वीनचा. Queen to B seven, queen to B seven खेळला हा. त्यावेळी हा बिशप बाहेर काढायला पाहिजे होता आणि कॅसलला हे मोकळं करायला पाहिजे होतं. Queen to B seven, C cross D four, C cross D four, knight cross D four, bishop cross A three, B cross A three आणि नाईट क्रॉस ई फाय. तसं हे पॉन हेच आहे, विदाऊट सपोर्ट हँगिंग पॉन आहे, पण इथे कॅसल केला असता तर बरं झालं असतं त्याने. बिशप टू बी टू, या नाईटला सपोर्ट, आत्ता कोण अटॅक करत नाही आहे, पण हँगिंग आहे नाईट तो. Knight to C four, queen G three. हां, क्वीन या पॉनवर येऊन बसली, पॉयझन पॉन रिकामच आहे, पण याने कॅसल केला. Bishop to C three, G six. तर हा जी सिक्स हे पॉन याने पुढे घेतलं. अटॅक त्याच्यावर कुठून होऊ शकतो, या बिशपकडनं होऊ शकतो, तरी पण कॉम्प्युटरचं म्हणणं आहे क्वीन वरती इथे घ्यायला पाहिजे होती. त्याच्या दृष्टीने बरोबर आहे. हा नाईटमधून काढला तर या पॉनवर अटॅक होतो आहे जी सेवनवर, त्यामुळे त्याने ते जी सिक्सला घेतलं. डी थ्री, नाईटला threat, knight to B six. हां, बी सिक्सला घेतला, त्याच्यावर जे पॉन इथे घ्यायला पाहिजे होतं त्याने.
Knight to B six, queen to E five आणि नाईट टू डी सेवन. आता ह्या पोझिशननंतर मेट इन थ्री झाला आहे. ॲक्च्युली ते मेट इन थ्रीच्या पझलमधनंच मी घेतलं आहे, त्यामुळं मेट इन थ्री झाला आहे. बघा तुम्हाला काय लक्षात येते का कसा झाला. आत्ता या परिस्थितीत क्वीनला थ्रेट आहे नाईटची, आणि कुठे काय थ्रेट आहे का? ओके, आता इथे मेट इन थ्री करा बघूया. ठीक आहे, तर बोल्ड मूव एकदम केले. क्वीन जी सेवनला घेतले, राजाने मारले, नाईट एफ फायला घेऊन डबल चेक, हा नाईटचा चेक, हा बिशपचा चेक, किंग जी एटला घेतला त्याने आणि नाईट टू एच सिक्स आणि मेट. म्हणून मगाशी कॉम्प्युटर म्हणत होता की हे जी सिक्स पॉन पुढे घेऊ नका, त्यामुळं नाईट इथं बसला आहे एक. आणि दुसरा असं इथे आपण होतो, इथे काय वाटतंय की काळ्याला कुठली मूव तारू शकेल, म्हणजे चेकमेट व्हायचं टाळता येईल, तर ती मूव होती एफ सिक्स, म्हणजे याला क्वीनला इथे येऊच द्यायचं नाही या डायगोनलला. एफ सिक्सला रूकचा सपोर्ट आहे. हां, ते एफ सिक्स खेळला असता तर हा मेट झाला नसता. तर अशा तऱ्हेने checkmate three move, checkmate two move, चेकमेटवरून घेतलेले गेम्स आहेत. बघितल्याबद्दल धन्यवाद. कृपया बघत राहा.